नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता मुलुंडच्या कालिदास नाट्यगृहात आहोत. आम्ही पुन्हा एकदा परत एकदा स्टार प्रवाह वाहिनीच्या स्टार परिवार पुरस्कारासाठी एकत्र आलो आहेत आणि त्याचे स्टार प्रवाह वाहिनीचे सर्वे सर्व आत्ता माझ्याबरोबर आहेत सतीश राजवाडे. सतीश, तुझं खूप खूप स्वागत. काय ग- भावना आहेत आत्ता तुझ्या मनात?
अ, एकतर अ, तुम्ही मला प्रत्येक वेळी हा जो मान देता की स्टार प्रवाहाचा सर्वे सर्वा म्हणून, तर ते खरं तर तसं नाही आहे, कारण का हे यश अख्ख्या टीमचं आहे आमच्या आणि मी त्यांना सगळ्यांना माझ्यासोबत आणि मी त्यांच्यातला एक भाग आहे, त्यामुळे हे सगळं आपल्या सगळ्यांचं मिळून यश आहे.
हम्म. हो. बर. हम्म.
कारण का दरवर्षी तुम्ही ज्या प्रेमाने आणि ज्या वॉर्मथनी येता, आज आपलं हे स्टार प्रवाह परिवार पुरस्काराचं पाचवं वर्ष आहे आणि मला फार आनंद आहे की आपण पुन्हा एकदा त्याच जोमाने आणि त्याच आनंदाने भेटतोय.
बरोबर. हम्म. हम्म. हो. हम्म. बर. बर. आणि प्रत्येक दरवर्षी तुमचा ग्राफ उंचावत चाललेला आहे, नवीन नंबर्स येत आहेत, ते आधीच्या नंबर्सला मागं टाकतायत. खूप छान आनंद देणारी गोष्ट असेल ही.
रसिक प्रेक्षकांचे मनापासून खूप आभार आहेत, त्यांचं प्रेम आहे आणि अ, सगळेच मनापासून काम करत आहेत, त्यामुळे त्याचा एक आनंद आहे.
बर. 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 पण यावेळी काही म्हणजे प्रेक्षकांच्या आवडीचं काही वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला सापडल्यात जेणेकरून तुम्ही नवीन शो आणता आणि तो क्लिक होतोय असं घडतंय सध्या?
अ, मी पुन्हा तेच म्हटलं की रसिकांचं प्रेम आहे आणि आम्ही विषय विषय सिलेक्शनवर खूप भर असतो, त्यामुळे कुठेतरी तो एक रिदम लागला आहे आणि त्या रिदममधनं या सगळ्या गोष्टी घडत असतात असं वाटतं मला.
बर. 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 हम्म. बर. तरी पण मला एक वेगळी गोष्ट तुमच्याकडून जाणून जायची, म्हणजे ह्या थोड्याशा गुढी गुढी गोष्टी झाल्या, पण आम्ही जे आमचं जे काम करत असतो ते लोकांचा जो फीडबॅक घेत असतो, त्यामुळे मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. तुमच्या प्रेमाची गोष्टमधून एका कलाकाराची एक्झिट झाली तेजश्री प्रधानची, त्याच्यावरून बरेच लोक नाराज आहेत, त्यांच्या मनात तो सूर आहे. काय सांगाल, नेमकं घडलंय काय? कारण फार तुम्ही त्याच्याबद्दल कधी बोललेला नाहीये.
सी, तेजश्री ही फार अ, अ, अप्रतिम कलाकार आहे आणि अ, खूप जुनी मैत्रीण आहे आणि अ, पण सी प्रत्येकाचे स्वतःचे काही रिझन्स असू शकतात आणि आम्ही सगळे एक्स्ट्रीमली प्रोफेशनल आहोत आणि पुढे कधीतरी संधी मिळाली की एकत्र काम करूच परत.
हम्म. बर. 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 पण नेमकं कारण अ, काही ऑफिशियल सांगाल तुम्ही तिच्या एक्झिटचं?
अ, माझ्याकडे तसं काही कारण नाही आहे, कारण का I am not expose to what has happened, त्यामुळे मला कळलं की कळवेन मी तुम्हाला.
बर. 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 पण ह्याच्याच रिलेटेड नाही, पण व- एक प्रश्न असा आहे की एखादी मालिका गाजली की लोक त्या व्यक्तिरेखेवर प्रचंड प्रेम करतात, त्याला आपलं करतात आणि मग ते नवीन कलाकाराला स्वीकारायला त्यांना वेळ लागतो. ह्या मानसिकतेचा तुम्ही विचार करता का?
सी, आम्ही रसिक प्रेक्षकांच्या मानसिकतेचा शंभर टक्के विचार करतो आणि म्हणूनच आज त्यांचं एवढं प्रेम आम्हाला प्राप्त होतं आहे.
बर. बर.
पण अ, कसं आहे ना की अ, व्यक्ती स्वातंत्र्य हा एक महत्त्वाचा भाग आहे.
हो.
जसं आज आपण अ, स्टार प्रवाह पुरस्कार.
हम्म.
साठी भेटलो आहे आणि तुम्ही मला जसा हा एक प्रश्न विचारला आहे की तसं प्रत्येकाचं एक व्यक्ती स्वातंत्र्य असतं, त्यामुळे आणि आम्ही प्रत्येकाच्या व्यक्तिस्वातंत्र्याचा मान देतो, त्याचा सन्मान करतो.
बरोबर. हो. बरोबर. बरोबर. हम्म.
त्यामुळे तुम्ही आमच्याकडनं काही एखादी स्टेटमेंट किंवा एखादी रिॲक्शन जर ऐकली नसेल तर त्याच्या मागचं कारण हेच आहे की आम्ही प्रचंड प्रमाणात त्या व्यक्तीच्या ओपिनियनचा रिस्पेक्ट करतो.
हम्म. बरोबर. आता सध्या तर काम चांगलं काम करताच आहात, पुढचे काय, पुढच्या सहा महिन्यातले काही वेगळ्या गोष्टी काय, अ, इतर विषय आणायचे आहेत तुम्हाला?
प्रयत्न सुरू आहेत आणि प्रत्येक वेळी वेगळा विषय असं असण्यापेक्षा प्रत्येक वेळी सशक्त करमणूक इतकं तरी नक्की सांगू शकतो.
बर. हम्म. हम्म. बर. हो ना. आणि एक आणखी एक वे- एक एकदम वेगळा प्रश्न शेवटचा विचारतो. सध्या नवीन फिल्म्स म्हणजे जुन्या फिल्म्स पुन्हा री रिलीज होत आहेत, तुम्हाला स्वतःला कोणत्या मराठी फिल्म्स आपल्या पाहायला आवडतील मोठ्या पडद्यावर थिएटरमध्ये जाऊन?
खरं तर रसिक प्रेक्षकांसाठी जुन्या सिनेमांपासून सुरुवात केली पाहिजे, जेणेकरून त्यांना कळेल की आपल्या मराठी इंडस्ट्रीची एक परंपरा काय आहे, लेगसी काय आहे, दिग्गज दिग्दर्शकांनी काय पद्धतीचे सिनेमे, त्यांचं संगीत किती थोर होतं.
हो, अगदी. बरोबर. हो. हम्म हम्म. हो हो.
तर त्या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर एकंदरीत पुन्हा एकदा आपल्या इंडस्ट्रीची काय लेगसी आहे हे लोकांना कळेल.
बरोबर. बर, कोणती नावं सांगाल की जी तुम्ही उत्सुक आहात ते मोठे सिनेमे जाऊन थिएटरमध्ये बघायला, अगदी जुन्या काळापासून?
सी, अशी नावं घेता येणार नाहीत, कारण का एक नाव घेतलं तर मग दुसरं नाव का नाही घेतलं तसं होईल.
असं होईल. बर.
त्यामुळे पण मला खात्री आहे की लोकांच्या मनात आणि लोकांच्या स्मरणात बरेच क्लासिक फिल्म्स आहेत आणि त्या करणं गरजेचं आहे.
बर. हा. बर. खूप छान. मला वाटतं की आज तुमचा हा सेलिब्रेशनचा दिवस आहे, त्यामुळे मी Taranganतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you.